तर नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आता वाजलेत रात्रीचे दोन. आता आम्ही चाललो एकविरेला दर्शन घ्यायला. खूप दिवसापासून इच्छा होती एकविरेला जायची, तर उद्या पाचवी माल आहे. तर अचानक निघली पोरा, आम्ही निघलो आता एकविरेला जायला. तर दादूला काय कधी पण कुठल्या पण टायमाला कुठं पण निघायची सवय आहे. नाही याला तर काही कामच नाही सँडीला. तर आपल्या भाव्यांना एक मामा. तर काहीच विषय असा आहे का उद्या सकाळी लवकर यायचं आहे घरी बारा वाजेपर्यंत, म्हणून आम्ही रात्रीच निघलो. तर गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून जा. चंदा घेतला ग आमच्या बायानो, चंदा घेतला. आमच्या बायाने चंदा घेतला ग, आमच्या बायाने चंदा घेतला. यो काय ऐकत नाही, आम्ही पण ऐकत आहे का मामा?
नाही नाही
ऐकत आहे आपण इथं.
थांब ना, त्याला दाबू दे.
पण यांना काय ऐकू?
हा बाजूला जाप तू गाडी. शेवटी त्यांनी दोन गाड्या थांबवल्यात मागच्या.
काय त्या उनकी माँ उनकी माँ बहन चोट
हा या ड्रायव्हरनी.
माँ बहन चोट डालूंगा उनकी, नहीं तो अम्मा अब्बू की याद आनी चाहिए उनको.
डालेंगे.
यही नहीं, अभी और सुनिए।
नाही, आम्ही स्किप करून टाकणार ब्लॉग मध्ये.
माँ बहन चोट डालूंगा इसकी, नहीं तो अम्मी अब्बू की याद आनी चाहिए.
तिथं बीप कर.
अरे ये डायलॉग लय फेमस हो. माँ बहन चोट डालूंगा अम्मी अब्बू की याद आएगी.
डायलॉग देणारा कोण? आप्पा.
हे एक एक जण आहे तो बारा बारा तेरा तेरा प्यालाय फक्त. इथून आम्ही पोहोचलोय आमच्या घरपासून फक्त तलोजापर्यंत.
तलोजा एक्सप्रेस पण नाही पकडले.
माझी सुरुवात आहे ना.
हा,
हे बघ नुसतं डबल
काय रे Sandy, what is this?
what? Nothing for else. A take it.
Charging लागला इथं.
हो
म्हणजे कशासाठी? मला कारण सांग ना आता.
हाँ, ऐसा कारण ना बंदो, पान खाने का और इसमें थूकने का, समझा?
याला कारण सांग ना,
फिर कांच खोलने का जरूरत नहीं.
करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
काय समस्या आहे तुझी?
मला आता जेवढे माझ्या देवस्थान करता येतील,
नाशिकचा आशिक बोल ना, नाशिकचा आशिक, नाशिकचा आशिक.
काय डायलॉग? यो नाशिकचा नाशिकचा आशिक घरी काय झोपून देत नाही. याचा रोजची नाटकं आहेत.
मला जेवढं काही देवांचं स्थान करता येईल त्यासाठी मी माझ्या बायकोसाठी प्रार्थना करेन.
याची नाटकं अशी चालू आहेत का ह्यो एक रात्र पण घरी काढून देत नाही. दोनला ना तीनला फोन करून सांगतो आपण इथं जाऊ फिरायला, तिथं जाऊ फिरायला. हे मी खरा बोललो खोटा बोललो सांग.
काय कोणाबद्दल?
ह्यो घरी झोपून देतो का आपल्याला?
नाही, शंभर टक्के नाही.
ब्लॉग में बता दूंगा सब सच्चाई.
मुझे बता दे पहला पहला खुद का बता, फिर हमको आ जा.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं।
पंधरा नाही, पंधरा नाही, तेरा
कॅमेरा जरा इकडे सरकला होता, समजून घ्या, नवीन ब्लॉगर आहे, असा काही विषय नाही. तर चार वाजले आता, डोलोड झोप आहे, पण आता काही झोपायचं नाही, जाऊन दर्शन घ्यायचा. पोचायला आपल्याला किती वाजतील?
अजून एक तास.
साडेपाच. साडेपाच वाजेपर्यंत आपण तर पोहोचू ना आरामात.
नाही, साडेचार.
मग किती?
साडेचार.
एक्सप्रेस लय फास्ट आहे रे, टेन्शन नाही.
जैसा भगाओगे वैसा भगेगी.
ड्रायव्हर लय फास्ट आहे आमचा.
मेन मुद्दा असा आहे का आम्ही रातो के कातील आम्ही.
हा, रातों के कातील गौतमी पाटील.
तर गाईज गर्दी एवढी आहे का पायथ्याशीच गाडी लावायला लागते ना, वरती फुल पॅक झालाय. पोलीस तर डायरेक्ट वरती जाऊनच देत नाही, डायरेक्ट गाडी अडवतात भाई. काय विषय आहे तुमचा म्हणणं काय याच्यावर?
काही विषय नाही.
काय विषय नाही भाई, पायथ्या म्हणजे तशी
आपण पहिले पायथ्याशी जाऊ, माझं म्हणणं आहे असं, आपण पहिले पायथ्याशी जाऊ भाई, नंतर भाऊ काय आहे त्या.
शंभर टक्के
सरळ लाव ना.
हा
या साईडला लाव टेम्पोच्या माग.
म्हणजे रात्री बसून दर्शन चालू आहे का?
मग
मग
आपण पहिले पायथ्याशी जाऊ. काय धंदे तुमचा या विषय काय आहे?
आता आम्ही कपडे चेंज करतो.
म्हणजे आप्पा तू इथे कपडे चेंज करायला आलाय?
आता कपड्याची तर आई जावली आहे,
तुम्ही कपडे घेऊन आल तर जोडीला?
कपड्याची तर आई जावली आहे.
आई शपथ मला थंडी वाजते, काय माहित कशी काय.
त्याच्यात नाही वाटतं माझा शर्ट पण थोडासा ओला आहे.
हात कापतात बाई माझा. बघ बॉडी दाखव बॉडी.
प्यारी समझ गई।
हीच तरी ते करायचं झाटाला.
अरे इस्त्री केलेला होता, ते
मग
गाडीन खराब झाला.
पिवशीनच तसा भरलेल मी.
काय बोलतो?
हा
गाईज मला गर्दी बघायची वरती जाऊन किती आहे किती नाही.
अरे पण इथल्या प- खालच्या चढताना नको बोल.
कोण प्लॅन काय?
श्रद्धा नाही तुझ्या एकवीरा हो.
श्रद्धा आहे, श्रद्धा गेली.
चल जाऊ.
आज तू घे ना वर झोपेन जाऊ आपण. हा
दादू करून बघ कसं तरी बोलतो बोल भाई काहीतरी.
माझी पॅन्टची रशी का आतमध्ये गेले, आता माझी पॅन्ट घालली.
माझे
पहिली गोष्ट सांगतो, माझे ना हात कापतात, एवढं बॅकर कापतात ना, मी ब्लॉग धरतो पण तरी मला थरथर थरथर चाललाय.
माझ्या शर्टाची तर फार आई जावलेली आहे पोरांनो.
नाही पण थंडी आहे ना, काही गर्दी पण एवढी आहे. पाचवा पाचवा माल्याचा दिवस आहे आज, पण तरी पण लय गर्दी आहे. आता तो पोलीसवाला काका आम्हाला बोलतो, साहेब बोलतो ना आम्हाला का तुम्ही लेट आलं. काय बोलला आपण तो?
लोक रात्री आल्यात, लेट झाले, काही करू
हा लोक रात्री आले ते.
म्हणजे आम्ही येरे, म्हणजे आम्ही येरे.
शकत नाही आम्ही आता.
नाही ती गोष्ट खरी आहे, लोक लय लवकर आलेत ना, आपण लय लेट आलोय.
दिवसा तीन वाजता.
आदेश
दिसला नसता ना भाई.
इथे तरी गोरा दिसतो रे तू,
भाई नॅचरल कलर आहे, कलर आहे नॅचरल.
कलर आहे बोल. जरा मला पाया पडू दे यार. झाला माझा पाय. तू जास्त पाया पड रे, तुला गरज आहे सध्या या गोष्टीची.
हा
एक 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 फोटो काढू ना.
अरे व्हिडिओ मध्ये टाकू यार, यार तुम्ही यार
बाकी गाडी आता इथून चालता चालता लय वैताग येत, काहीतरी करू.
का वाईट गेल तुला.
पैसे दिले माझ्या गाडीत.
तर इथून आम्ही आता चढायची सुरुवात बोलतो. बोला एकविरा माते की चला.
जय. चप्पल घातली घरी, ती झाली आता ओली.
तुम्ही सांगला चप्पल गाडीत काढा, तुम्ही कधीच उतराल.
किती मागडी ती लोन हप्त्यावर मी चप्पल घेतली, हप्त्यावर चप्पल घेतली, पंच्याहत्तर रुपये हप्ता आहे तरी.
<laughs> किती हप्ता आहे? तर गाईच पहिला विकेट पडलेला आहे. काय यार दादू चल ना,
वेट, वरती गर्दी आहे म्हणून आपण हळूहळू जाऊ. हा Four by four by four टाकून फसले गाडीने, तर फोर बाय फोर टाकला चार येईल.
तरी टाइम आहे असते असते, कारण पाचला मंदिर चालू होणार आहे ना. खालती जी लोक आहेत ती सांगतात का दोन तास लागतील दर्शनाला. आपण असते असते जाऊ, का विषय नाही आपल्याला, काय एवढं घाईत नाही. बघ कोंबडा पण की कल्लाय बाई.
दर्शनचा बघतो ना मी, व्ही आय पी होते का त्याला दत्ताला पण लावतो ना,
व्ही व्ही आय पी बोल, व्ही आय पी नाही. <laughs> कधी त्या सकाळी उठलो, पंधरा मिनिटं झालं बसून.
वरती भेटेल ना तो.
शांडीना मी येऊन इथं बसून राहिला. पण दादूच अजून किती मिनिटं, पंधरा मिनिटं आला अजून येतात खालच्या. अर्धा पण चढलो नाही काही, अजून अर्धा पण नाही चढलो. पण यांना अजून यायला एवढा टाइम लागतो ना. दादू कुकलाय रे,
इतक्याला आपण वरती
वरती असतो. पंधरा मिनिटापासून इथं वाट बघतो बसून. तर तिघे पण ते काय अजून खालीच आहेत, अजून काही येत नाहीत. गर्दी वाढत वाढत चालली, वाटत नाही दोन तासाचे जास्त लागतील दर्शन व्हायला.
आपला सीएनजी कपले तीन वेळा बसला, तीन वेळा भरली.
चल चल तिरवाला गाला बसलाय बघ तू आता इथं बसू नको, चल
असेल ते गेले बाबा,
घेतो बा पटकन घे चल.
तीनशे आले होते पैसे.
चला ओटी बिटी घेतले, पोचलो फायनली वरती. चल ना आता, पाहिजे तेवढी सकाळी गर्दी आहे काही. सकाळचं आता किती पाच वाजलेत, पण नाही पण एंट्री गर्दी आहे. लाईनीला लागलेले दर्शनाला. आम्हाला वाटलं मंदिर चालू असेल लगेच दर्शन भेटेल, पण असं काहीच नाही. सकाळी रात्री सॉरी रात्री किती वाजेपासून म्हणजे बारा ते बारा वाजेपासून रात्री चालू होतं इथं.
चोवीस तास.
पण आताच कापे भाई बघ, नवीन नवीन ब्लॉगर आहे ना, म्हणून जरा व्हिडिओ काढायला लाज वाटते थोडी थोडी. असते असते होईल शिकून सवय होईल मला असते असते.
शिकतोय पोरगा, शिकतोय.
भावांनो डोल्यावर झोप यायला लागली अक्षरशः, खरं आहे का नाही? माझ्या डोल्यावर झोप आहे भाई. कारण चिकार गर्दी बाकी, गर्दी कमी होता नाव घेत नाही भाई. बघ कसं काम आहे.
हा मोठा लोड आहे बघा.
विचार ना ब्रो, सर ब्लॉग घेऊ का छोटासा ब्लॉग मध्ये टाकायचा?
हा घंटा चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
घे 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 रे एक मिनिट. मोबाईल ठेवा चला.
आई आयलो. तर आता जाऊ बाहेर, फोटो बिटो काढू. ब्लॉग मध्ये एवढं बोलायला जमत नाही कारण पहिल्यांदा आहे ना, त्याच्यामुळं. काय आजू अरे पहिल्यांदा तू टीव्ही आला असं घेणार होतो, पण त्या पोलीस हात घालला ना मला तिथल्या, म्हणून नाही उपास.
यस आम्ही
तुला उपास आहे?
आम्ही चिप खा, आम्ही चिप खाऊ.
तुम्ही चिप्स का?
सर गाईज आम्हाला उपवास आहे तर आम्ही चिप खाणार, हे सगळे नाश्ता करणार.
चिप्स हा मी नाश्ता करणार भावा, कारण आता झोप तर झाली नाही. नाश्त्याला गाडीत झोपण मी मस्त आहे की काय बोलतो. ते जाऊन फोटो बिटो काढू. आता आपण तो फोटो काढूया, निघू बाई.
हे जेव्हा पाठवून त्यांचा नंबर
तू चढशील का?
आई शंभर टक्के चढणार. माझ्या फिटनेसवर जाऊ नको. माझ्या फिटनेस
आई आपण लेट व्हिडिओ चालू केले ना म्हणून.
खाली आम्हाला ड्रीम कंप्लीट झालं नाही.
आता आपण निघू आपल्या मार्गाला घरी जायला.
आता आपल्याला जायचं आहे अनादर वेदर.
किती वाजलं? किती वाजलं?
आता सव्वा सहा.
साडेसहा झालेत गाईज. आमचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे आपण गेलो असेल ना पाच पाचला लाईनीला असेल आपण पाचला.
आप्पा मिशन सेफ, चप्पल सेफ.
एक तासात मस्त दर्शन विर्शन झालं, फोटो बिटो काढून झालं.
आता आम्ही माग आता आम्ही
ना आता आपण पहिले जाऊन नाश्ता करूया आणि मग आपण कुठे जायचा?
हे दत्ता दे ना पार्सल. पार्सल
हा या पार्सल घे.
दत्ता एक धागा आण ना.
काय बोलतो
दे ना तो टाकून दे.
तो गाईज. चलो आता आपण
फायनली काही आता आम्ही जाणार माकड पॉइंट, आपल्या मंकी पॉइंट वर.
माकड पॉईंटला. तर आता इथून उतरतो खाली, भेटूया आपण पुढे गाईज.
अं, आपला कुठला तो माकड point,
माकड pot, monkey point,
त्यांचा नवीन आणलाय मंकी पॉईंट का माकड पॉईंट नक्की.
सॉरी मंकी पॉइंट.
monkey point. अरे
तर गाईज मग तिथून आपण मंकी पॉईंटला जाऊया. इंग्लिश
दादा आम्हाला गाडी देतो, कधीच काय नाही बोलत गाडी आहे.
ओ नाईस. मामा आलेला. याला सांग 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 सांग.
गाडीवाला थांबले त्याला सांग. आपण आपण थांबव ना गाडी.
आपण काच कर काच कर काच कर.
काच खाली कर ना.
दादा गाडी वरती जाते का? मॅडम खोटी बोलते, वरती ना गाडी.
बाबा
त्याला आता नाही, जेव्हा ती अनाऊन्स करेल ना तेव्हा त्याला समजेल.
काकाची रिॲक्शन बघायला पाहिजे होती पण. तो गाईज आता आम्ही निघलेलो एकविरावरून.
ऑन ड्युटी साहेब,
आता आम्हाला दादूचा Kanta तो monkey point आहे, माकड पॉइंट.
on duty on माकड पॉइंट.
माकड पॉइंट.
तर आता आम्ही इथून माकड पॉइंटला जाऊ. पहिले तर आपण काहीतरी नाश्ता करू
yes
on duty साहेबाला मी
ना मग तिथून माकड पॉइंटला जाऊ.
yes yes of course.
Yes
on duty on duty साहेबाला मी तंबाखू खाताना पकडलाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
याच्यावर कारवाई करा.
ओमपुडी.
माझी मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती आहे की यांच्यावर कारवाई करा. हे देवस्थानी अशा तंबाखू खाताना पकडण्यात येतात.
मुख्यमंत्री कोण आहे?
हा, देवेंद्र फडणवीस.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
मी भावेशचा ब्लॉग कंटिन्यू करतो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सध्या भावेशला भूक लागलेली खूप, तर त्यांनी ब्लॉग बनवायचा विचारच नाही केला पुढचा, कारण त्याला खूप भूक लागली, तर तो सीधा येऊन नाश्ता करायला बसला आहे.
बोलतो ना, एवढी भूक लागली एवढी भूक लागली होती, ब्लॉग बुक जाऊ दे यायला, तर पहिले नाश्ता करून घेऊ दे.
आणि दादूला उपवास आहे, तर दादू आणि मी चहा पितोय.
जे स्वप्न आहेत आमचे रंगवलेत आम्ही, ते स्वप्न साकार करण्यासाठी आज आम्ही नऊ दिवस आई माऊलीच्या चरणी प्रार्थना केली की आई, जे आमच्या नशिबात आहे ती गोष्ट आम्हाला प्रत्येक भेटू दे.
आई माऊलीचे दर्शन.
आता बघूयात कसा काय.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
प्यारी समझ गई.
सो आप्पाला यांनी केला चोखलून दिला आहे, तर आप्पा आता चोखलून खात आहे.
चोखळून दिलाय.
दादू सुद्धा केला खात आहे.
आणि तुम्ही भावेशची कंडिशन बघू शकता, भावेशचा दी एंड झालेला आहे.
सो भावेशची कंडिशन तुम्ही बघू शकता, डी एंड झालेला आहे त्याचा. आणि दादू बोलतो तुमची आई घाला.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
तुम्ही बघू शकता इथे भावेशचा डी एंड झालेला आहे आणि तशाच प्रकारे आम्ही त्याचा ब्लॉग सुद्धा एंड करत आहोत. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay friends, bye.
तुमसे ना हो पाएगा.